टोकन नंबर 12 मी करणार आहे संत गाडगे महाराज. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. माय बाप हो, वळखलं का मले? नाही ना? मी आहे डेबूजी. माया सखूमायनं मा नाव ठेवलं डेबूजी, माया बापाचं नाव झिंगराजी. दूर तिकडे वराडात अमरावती जिल्ह्यात शेनगाव नावाचं आमचं लहानसं गाव. आम्ही गरीब वट्टी. लहानपणापासून गावोगाव हिंडावं, झाडझूड करावी, झाडलोट करावं, गावाच्या गावं सपाचक करावे, एवढंच काम. कोणी पैसा दिला तर घ्यायचं नाही, कोणी भाकर तुकडा दिला तर त्याचं काम करायचं, फुकट घ्यायचं नाही. त्याचे लाकडं फोडून दे, त्याच्या वावरात काम कर, त्याच्या गोठ्यावर काम कर, आणि काही द्यायला गेलं तर पळून जायचं. संध्याकाळच्या पायरी त्याच गावाच्या पारावर, नाही तर देवळात, नाही तर जिथं जागा स्वच्छ केली तिथं कीर्तन करत बसावं. गोपाला गोपाला. कीर्तन बी कसं, काय आपल्याला काय अडाणी माणसाला काय समजते हो. स्वच्छता ठेवा, पोराबाळाला शाळेत घाला, घाण करू नका, बिमार पडले तर द्यांगारे धुपारे करत बसू नका मायबाप हो. त्यापरी दवाखान्यात घेऊन जा, त्याला औषध पाणी करा, हेच माया कीर्तन. कोणीतरी पुण्याला म्हणतात, कोणी लेणकार आहेत अत्रे नावाचे, ते मला म्हणत होते की सिंहाले पाहा वनात आणि मायासारख्या अडाणी गाडगे बुवाले पाहा कीर्तनात. पण मला कुठं कीर्तन येते? जे मला समजते तेच तुम्हाला मायबाप सांगतो. पहा, तुम्हाला सांगतो, शाळा नाही शिकलेलं पोर, शाळा नाही शिकलेला माणूस म्हणजे खटाऱ्याचा बैलच की हो. परीस ज्ञान द्या, पोरा बाळाला ज्ञान द्या, गरीब गोरबाला मदत करा, फाटक्या तुटक्या कपड्यावाल्याला कपडा लत्ता द्या. माय बाप हो, तुकाराम बुवा बी हेच म्हणत होते की जनसेवा हेच ईश्वर सेवा. हाय की नाही खरं? आता गावाच्या गाव स्वच्छ करणं मला एकट्याला जरी जमत नसलं तरी जेवढं होईन तेवढं मी करतोच. आता पंढरपूर, नाशिक, आणखी कुठे कुठे देवधर्माचे मोठे मोठे संस्थान आहेत, तिथं गरीब लोकांचे फार हाल होतात. त्याच्यासाठी माझ्याजवळ काही पैसा नाही, पण तुमच्यासारखे मोठे लोक उभे राहिले आणि मोठ्या मोठ्या धर्मशाळा बांधल्या, त्याची सोय झाली, देवदर्शनाची मायबाप हो सोय झाली. म्हणून मी म्हणतो, मायबाप हो, माय बहिणी हो, पोरायला शाळेत घालायला जर पैसे नसतील तर हलके कपडे घ्या, घरातले दागिने भांडे कुंडे मोडून टाका, पण पोरायला शाळेत मात्र घाला. कारण शिक्षणाशिवाय उद्धार नाही मायबाप हो. विद्या हे देवच म्हणायला पाहिजे. स्वच्छता, आरोग्य हे सगळं तुम्ही करा आणि यात काही मला शंका राहिली नाही. असा माया साधा सुद्धा गाडगे बुवा. आता माया हा अवतार फाटका तुटका पाहून जे सापडलं ते वापरून कोणी लोक मला गाडगे बुवा म्हणते, कोणी लोक मला लोटके बुवा म्हणते, कोणी लोक मला गोधडे बुवा म्हणते. चालते, त्याची जशी श्रद्धा तसं काही म्हणणं, मला काही म्हणायचं नाही. पण मायबाप हो, जे सांगतो ते ऐका आणि आपलं गाव, आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवा. पोराबाळाला शिक्षण द्या, ज्ञान द्या. ज्ञानाशिवाय काय बी नाही मंडळी, ज्ञानाशिवाय काय बी नाही. अहो, ज्ञानी माणूस दिल्लीला जाऊन भाषण करते आणि अडाणी माणूस इथं गोदीत पोते उचलते ढोरासारखा. हाय की नाही खरं? आता मला पक्का विश्वास बसते. मी सुरू केलं ते तुम्ही पुढे न्याल. हेच या लोटके बुवाचं, गाडगे बुवाचं तुम्हाला सांगणार मायबाप हो. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.